MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कळंब तालुक्यात ठिकठिकाणी स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहाने साजरा. आज 78वा स्वातंत्र्य दिवस संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून मुक्त होऊन आजच्या दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले होते. देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलालजी नेहरू यांनी आजच्या दिवशी लाल किल्ल्यावर स्वतंत्र भारताचा तिरंगा ध्वज फडकावला होता. तेव्हापासून आपण 15 ऑगस्ट हा दिवस स्वतंत्रता दिवस म्हणून साजरा करतो. याच अनुषंगाने कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे 78वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहाने हर्ष उल्हासात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम जिल्हा परिषद मराठी शाळा येथे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री विजय बोरपे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कन्नाके मॅडम, सौ चिंचोळकर, सौ उईके, सौ डोणेकर मॅडम, श्री पवार सर यांच्यासह श्री रविभाऊ गेडाम, श्री अनिल भाऊ येरमे, श्री निश्चल सिंग गौर, महेंद्र भाऊ लडके, गणेश घोडाम उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळा आदर्श विद्यालय व मार्कंडेय शाळेचे विद्यार्थी डोंगरखर्डा पोलीस चौकीच्या प्रांगणामध्ये एकत्र झाले. यावेळी डोंगरखर्डा बीत जमादार श्री विजय लोखंडे यांनी पोलीस चौकी येथे ध्वजारोहण केले. यावेळी गावातील बरेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कळंब पोलिसांच्या वतीने विद्यार्थ्यांना चॉकलेट पाकिटांचे वाटप करण्यात आले. सदरच्या कार्यक्रमानंतर शालेय विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, जय जवान जय किसान, हम सब एक है चे नारे म्हणत प्रभात फेरीला सुरुवात झाली. मुख्य बाजारपेठेतून प्रभात फेरी निघाली. पूर्ण गावातून प्रभात फेरीने परिक्रमा केली. यावेळी चौका चौकात रंगीबेरंगी तोरणे बांधण्यात आली होती, तर थोर महात्म्याच्या प्रतिमेचे पूजनही करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालय परिसरात प्रभात फेरीचे समापन झाले. ग्रामपंचायत कार्यालय परिसरामध्ये डोंगरखड्डा ग्रामपंचायतचे सरपंच सौ नंदाताई उईके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालय परिसरामध्ये विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते म्हटली, तर अंगणवाडीतील चिमुकल्यांनी आपल्या भाषणातून स्वतंत्र दिवसाचे महत्त्व समजून सांगितले व उपस्थित सर्व नागरिकांना मंत्रमुग्ध केले. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.